नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकार सेकंड हँड ट्रॅक्टरचे खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरांच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळी सहा याच वेळी कॉल करा. अजून एक आपल्या शेतकऱ्यांना महत्त्वाची सूचना द्यायची आहे. जर ह्यापैकी कुठला ट्रॅक्टर तुम्हाला आवडला असेल तर आपण सुरुवातीला मी जो कॉन्टॅक्ट नंबर देईन स्क्रीनवर, त्यावर आपण कॉल करून हे कन्फर्म करा की ट्रॅक्टर अवेलेबल आहे की नाही किंवा शोरूम चालू आहे की बंद आहे. नाहीतर विनाकारण तुमचा वाट खर्च वाया जाईल. धन्यवाद. तर आपण सुरुवात करणार आहोत अर्जुन अल्ट्रा डॅश वन पाचशे पंचावन्न डी आय या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सहा सोळाचा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केलेला हा ट्रॅक्टर आहे. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय कमी वापर झालेला असा हा ट्रॅक्टर आहे, कारण हा ट्रॅक्टर दोन हजार तेवीसचा आहे. आपण याही टायरचे नक्षे पाहू शकता. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन पाचशे पंचावन्न डी आय. तसेच समोर टायरचे ही नक्षे पाहून घ्या. तर महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन पाचशे पंचावन्न डी आय हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे आठ लाख रुपये. किंमत आहे आठ लाख रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, आयशर पाचशे अठ्ठेचाळीस. हे मॉडेल दोन हजार वीसचे आहे. अठ्ठेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. याही ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षे पाहू शकता आपण. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो.
तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. याही ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील चाकाला मजबूत असे वेट आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर एम आर एफचे आहेत. तर आयशर पाचशे अठ्ठेचाळीस हे मॉडेल दोन हजार वीसचे आहे. अठ्ठेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे पाच लाख पंचवीस हजार रुपये. किंमत आहे पाच लाख पंचवीस हजार रुपये. याही ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन पाचशे पंचावन्न डी I. हे मॉडेल दोन हजार तेराचं आहे. बावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे. आपण टप पाहू शकता, अतिशय मजबूत असं टप आहे हे. तसेच कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण सीट पाहू शकता. मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. तर महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन पाचशे पंचावन्न डी I हे मॉडेल दोन हजार तेराचं आहे. बावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख नव्वद हजार रुपये. किंमत आहे चार लाख नव्वद हजार रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहे. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे. त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही व ह्या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी tractor master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.